सुटला सेमी या मैदानातील सहा सुटला आणि सहामध्ये सुंदर अशी लढत चालू झाली. फायनलचा मानकरी कोण? एक लाखाकडे वाटचाल, लढत चालू आहे. लढत पाहायला मिळणार शेवटच्या क्षणापर्यंत. पलीकडे सुंदर अशी गाडी पळते. ज्या बैलानं या बैलगाडा क्षेत्राला वेड लावलं असा महिब्या, फुरसुंगीकरांचा बैजा. सुंदर अशी गाडी फायनलला पात्र अमर ड्रायव्हर. सेमीफायनल सहाचा निकाल, निकाल निकाल आणि निकाल. सेमीफायनल सहाचा निकाल आहे. तास क्रमांक सातवर धावलेली गाडी. विजयी गाडींचं, गाडीच्या मालकांचं तसेच त्याच्यावरती बसलेल्या ड्रायव्हरचं, अमर ड्रायव्हर औंढकर यांचं हार्दिक हार्दिक अभिनंदन. आणि क्वार्टर फायनलसाठी पात्र झालेली गाडी तास क्रमांक दोनवरून गाव धावलेली गाडी. दोन्ही बैलगाड्या, बैलगाड्यांचे मालक तसेच गाडीवरचे ड्रायव्हर यांना मनापासून खूप खूप शुभेच्छा तसेच हार्दिक हार्दिक आणि हार्दिक अभिनंदन. फायनलसाठी पात्र महिब्या आणि त्याच्यासोबत धावला बैजा.